राणी व्याले कधी माहिती आहे? पप्पांच्या बड्डेला. <laughs> पप्पांच्या बड्डेला हा बाळणपण झालाय आमच्या राणीचा. आवाज येतोय काय?
बघा.
हो.
तू इकडे इकडे जा.
कोण?
इकडे जा.
गुदुकल्या पावतात ना.
इकडे ये. बघा.
आणि पप्पा बघ, वासरू बघा, मस्त क्यूट आहे ना. पप्पा, याचं नाव काय? राणी. आणि मग राणीचा काय हा?
आताचा वाटत नाही तो, आजचा वाटतच नाही तो.
आज स्पेशल सकाळ सकाळ लवकरच. आज बड्डे स्पेशल आहे आणि पप्पा आज केक सोडून काय खातात बघा. काय पप्पा खाता?
फणस.
<laughs> फणस खातात. हाय, नमस्कार, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज आमच्या राणीचं बालणपण झालंय. नाही, आई आहे तिकडे उभी, ही झेमला आणि राणी. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, राणी व्याले कधी माहिती आहे? पप्पांच्या बड्डेला. <laughs> पप्पांच्या बड्डेला हा बाळणपण झालाय आमच्या राणीचा. मस्त आहे. एक तर मेन काय झालं माहिती आहे, आपल्याकडे Shrivardhan तालुक्यात तेवढी हे नाही आहे, काय बोलतात ते, Shrivardhan तालुका अजून आपल्या गायींच्या बाबतीत, गुरांच्या बाबतीत पुढे नाही गेला आहे.
डॉक्टर नाही चांगला.
कारण आपल्याकडे डॉक्टर नाही आहेत, ढोरांचे गुरांचे डॉक्टर नाही आहेत इकडे. आमच्या सायगाव गावामध्ये हॉस्पिटल आहे, बट डॉक्टरच अवेलेबल नाही. तर आता ही गाय आहे गिर गाय. आता गिर गाईसाठी गिर गाईचंच हे पाहिजे, जर म्हणजे सिरम काय बोलतात ते, मला त्याचं एक्झॅक्ट नाव नाही माहिती, बट काही आमच्याकडे गिरगाईचं बैल नाही आहे, मग ते तिला गिरगाईचं तेच वासरू होणार नाही, मग त्याला ते क्रॉस झालं आहे. मग आता क्रॉस म्हणजे आपला गावठी बैल, म्हणजे त्याच्यामुळे हे असं ब्लॅक दिसतं. गिरगायचं गिरगायसारखंच असायला हवं होतं, बट क्रॉस झालं ते, क्रॉस ब्रीडिंग झाली असं बोलतात ते आहे. बट ओके, चालेल. तर माझी ही व्हिडिओ जर Shrivardhan तालुक्यामध्ये कोणी बघत असेल आणि त्याने जरी आम्हाला सजेस्ट केलं की आमच्या सायगाव गावासाठी एक डॉक्टर पाहिजे म्हणून, तर ते खूप भारी होईल. कारण डॉक्टर नसल्यामुळे हे असं आहे क्रॉस ब्रीडिंग. बट ठीक आहे, गाय गाय आहे आमची. पप्पांच्या वाढदिवसाच्या दिवशीच बाळणपण झाले आमच्या राणीचं.
चाल उठ.
वासरू बघ किती मस्त आहे ना, गोंडस वासरू बघा, मस्त क्यूट आहे ना. पप्पा, याचं नाव काय? राणी. आणि मग राणीचा काय हा? प्रिन्स. प्रिन्स बाबा. बघू पप्पा काय नाव ठेवतायत. आता राणीला उठवायची आहे. मस्तपैकी पाणी, थोडंसं पाणी टाकलं त्याच्यावर, मग उठली. चला आंघोळी घालायला राणी. माझा अवतार थोडंसं वेगळं असेल, कारण मी एक दुसरं काम करून आता आलो इकडे उन्हातून. आंघोळ घालूया. आई, गरम पाणी आहे ना, गरम पाण्याने आंघोळ घालायची आहे.
कुठे टाकू? शेवाले टाकू.
वार पडली. वार म्हणजे नाळ बोलतात ना, नाल ती नाही वासराची आणि आईची तिच्या, तिला वार बोलतात. वार हो, आईची वार आणि वासराची नाळ अशी बोलतात. तर आंघोळ घालूया.
जा.
आंघोळ मस्तपैकी आंघोळ घालणार आता तिला.
थांब, तुला पाचते पाणी.
तिला पाणी पाहिजे पप्पा, पाणी द्या.
थांब थांब, तुला पाणी आणतो.
आंघोळ आंघोळ राणीची आंघोळ, बालनपण राणीचं झालंय. आई खुश आहे. <laughs> पप्पा काय करू नी काय नाही का, कारण ते राणी व्याले म्हणून पप्पांचे एकदम काय करू नी काय नाही, काय करू नी काय नाही. मेहनत आहे पप्पांची. तशी झेमला पण जेव्हा वियेल ना तेव्हा पण असंच असेल. पप्पा काय मग काय बोलताय तुमच्या राणीचाच
काय नाही, आज धन्य झालो. आज पहिलेच बड्डेला मस्तपैकी दिला, गिफ्ट दिला.
गिफ्ट दिला पप्पांना, बड्डे गिफ्ट. राणीने पप्पांना दिलं बड्डे गिफ्ट ना.
हो, बड्डे गिफ्ट दिला मस्तपैकी.
आम्ही गिर गाय घरी आणला, तिथूनच पहिल्यांदा ते व्यायले आमच्या घरी. आणि मी पण आनंदी आहे कारण <laughs> गिर गाय आमच्या घरी व्यायले ना. फक्त थोडंसं एकच मला हे वाटते खंत, म्हणजे कसं गिरगायचं मुलगा हे गिरगायलाच असायला हवं, बट ते गिर नाही, थोडंसं क्रॉस आहे, बट ओके चालेल.
धर, हे घे, धर.
तिचा हे मुलगा आहे ते. सो बघू नेक्स्ट टाइम जेव्हा आम्हाला असं मी आता बघेन काही ना काहीतरी कुठे नाही कुठेतरी ट्राय करेन डॉक्टर आम्हाला एक अवेलेबल सायगाव क्लिनिकमध्ये देण्यासाठी, त्यासाठी मी प्रयत्न करेन.
गिर गायला डॉक्टर लागत नाही.
काय बोलता?
गिर गायला डॉक्टर लागत नाही, त्यासाठी बैल आपल्याकडे आहे आता. हे बरोबर आहे तिथं बघा.
कुठे? हो का, म्हणजे आत्ता बैल मिळाला आहे म्हणजे आमच्या गावामध्ये, बट आम्ही आणली तिथून आम्ही शोधत होतो बट काय मिळालं नाही. सो बघू ट्राय करू, बट हॉस्पिटल असायलाच हवं आहे, एक डॉक्टर आम्हाला हवं आहे. सो त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
ती बालदी आणि ती पाणी हा पिणार नाही.
काय बोलताय?
त्या बालदीतला नाला दिला.
<laughs> आता मेन विषय हे काय आलंय माहिती आहे का, आता पाजेल कोण हिला?
हा, हलकी आहे. मी आता तो ठाण फोडलं, हलकी आहे, एवढे काही नाही. दोन हात पकडला.
वासराने प्यायला?
हो, वासरून थोडंसं पाजलं.
ठीक आहे.
ते पहिल्या दिवस थोडंसं हे करतंय, तर ती होईल व्यवस्थित आहे.
शांत आहेत त्या गाई. पाडी पाहिजे होती ना?
मग पाणीच आहे.
पाडी झाले? पाडी आहे काय? पाडी आहे. मग नाव काय पप्पा? सोनी. <laughs> राणीची सोनी.
धर घे. घे रे.
पाणी पी. नको आहे तिला, नंतर पियल ते.
नंतर पिईल ती.
सोनी वासरासाठी बघा किती हे करते. <laughs> तर ही गोष्ट
हे ओके ना.
धावतंय धावतंय. जाऊया आता आपल्या राणीला. यासाठी आईने खिचडी आणले.
बघा.
नाही, खिचडी आहे ना, खिचडी. आई, काय काय टाकलायस?
गुल, ओवा, तांदूळ आणि लसूण आणि खोबऱ्याचा चव.
आणि खोबऱ्याचा चव. गेली आता तिकडं, आता झेमला इकडं नाही.
इथंच ठेवा.
तुझाच मुलगा आहे ना पांडू. <laughs> बाबूचे तोंड छोटा राहिला आणि थान मोठे झाले. खूप खूप मेहनत आहे हो, एवढं इझी नाही आहे. आई हवा शोधताय बघ कुठे ह्याला. हे दे, दूध दे पुढे.
तिला हे करून ठेवा जरा. वासना लाव तिथं. हो का?
हो.
हा.
नवीन पहिलाटकर आहे ना, सो ती तशीच करेल स्टार्टिंगला.
ए.
हो हो हो.
आवाज येतोय काय?
हो.
बघा.
हो, तिला दुखत असणार.
हो का?
<laughs>
लांब ठेव जरा, जवळ नको ठेव.
पप्पा पाचतायत.
ए.
हो हो.
पहिलाटकर आहे ना, सो ती पहिलाटकर आहे, सो तिला दुखतंय.
तू इकडे इकडे जा.
कोण?
गेल्या पावसात.
तू इकडे जा.
गुदुकल्या पावतात ना.
हे पुढे ये. हो का?
<laughs> आणि पप्पा बघा, पप्पा स्वतः पाजतायत
हो हो.
हो.
तिला. आता आई काय करेल? आई आमची एक्सपर्ट आहे, पप्पा आता आता शिकलेत. <laughs> बट I खूप सगळ्या आमच्या आई कमीत कमी 25 वर्ष झाली ना आई तू गाय पाजते?
हो.
कमीत कमी 25 ते 30 वर्ष झाली आज. आज आई आमच्या वाड्यात ढोरं सांभाळते आणि गाई पाजते.
मी फक्त नाटक करतो.
<laughs> पप्पा आत्ता आले तिथे, 2-2.5 वर्ष झाले असतील पप्पांना, बट I इथे आता 30 वर्ष ढोरं सांभाळते आमची.
ते बाप्पा हे की मोठा पाठ घेतो.
आता ती पहिलाटकर आहे म्हणून आईला थोडीशी भीती वाटते. आणि गाय पण नवीन आहे, एवढी मोठी गाय. नाहीतर आमच्या त्या बाकीच्या त्या सगळ्या आईनेच, आईच हँडल करते. दूध आहे ना, चिक्क्याचा दूध बोलतात ना, चिक्का दूध, कवळा दूध, तो
हो का?
बघा.
हो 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 हो.
दुखत असेल तिच्यासाठी ते,
साडी तिकडे जाते ते.
तिच्यासाठी ते नवीन आहे. आई, किती दिवस हा कवळा दूध येईल चिक्का तिच्याकडे?
तर बघू हे किती दिवस, नाही तर 8-15 दिवस जातात.
नाही तर 8-15 दिवस जातात ना. आमच्या बाकीच्या ज्या गायी आहेत त्यांना निवळण्यासाठी 8 ते 15 दिवस जातात. ते आज पहिला दिवस आहे म्हणून तिला असं झालंय, बट उद्यापासून ती शांत होईल.
कडक झालीच ना ते.
आई दमलीस?
पाय भरते.
पाय धरत येतं. चल आपण इथे बसूया. आणि पप्पा तिकडे ते वासराला सांभाळतायत, आई गाय पाजते आणि मी राणीची व्हिडिओ बनवते.
अरे, अरे.
हो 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 हो
बघा.
हो हो रे हो, म्हणजे शांत राहा. आता ही गाय आहे म्हणून मी इथे बसलोय, जर त्या गायी असत्या तर त्यांनी मला बसूनच नसतं दिलं.
बघा.
बघा आमचा छोटीशी पाडी बघा, सोनी
त्याला वासराला पुढं कर.
अशीच ही होती नाही. हो हो
ना डोक्यावर एक व्हाईटवाला.
हो का?
हो का?
हो.
हाय हाय तो वासरू हाय तो थांब जरा आधी 8 दिवस नंतर ते पुऱ्यातच बांधू.
जास्त त्यांनी चिका खाल्ल्यानंतर काय होतं पप्पा, त्याला गुंगी येतं, त्याला गुंगी येतं ना.
घेऊन येतो. तो शांत राहतो रात्रभर.
<laughs> त्याला पण जास्त देऊ नाही शकत, जास्त पियाला तर गुंगी येईल.
भोंगेवर हगल पातळ हगल तो मग.
त्याला पण मग डायजेस्ट नाही होणार. पियाला नाही झिंगल.
झिंगला तुम्ही.
झाली पाजून. आई बोलते भिजली मी.
मग
याला अजून पाजू थोडा.
भिजलीस
मग
जास्त पियाला तो.
काय माहिती.
हा पियाला पाजा मग मी थोडासा बंद करा लगेच.
<laughs> इकडं बघ, घामा उजन झाली ती.
हो का?
मेहनत आहे आई ह्याच्यात दूध काढायला?
नाही काय नाही.
नाही काय, नाही मेहनत.
हाय हलके, तेवढी काय जड नाही.
सवय पण झाली का काय नाही?
कधी असा ही आहे ना.
ती माप जड आहे,
हां,
हो का?
ती माप जड आहे.
ही मोठी तिला पण पाजलीस तू?
हम्म.
हां, जेव्हा आणलीस तेव्हा तू पाजलीस तिला ना.
जा आता ठेवून ये किटल्या
चला आता बाबू आमचा तिथं आहे, नंतर त्याला घरी घेऊन जाऊ आम्ही.
ए किटल्या.
चला तर अशी आमची राणी होती. राणीचं आमचं बालनपण झालं आहे. तुम्हाला दिसेल आता राणी रोज व्हिडिओमध्ये. आणि पप्पा तर खुश आहेत ते सध्या. आता काय काय करू आणि काय नाही कारण राणी आल्यापासून पहिला बालनपण आहे राणीचं आमच्या वाड्यात, नाही?
पहिलाच आहे आणि तो पण पप्पांच्या वाट.
आणि तो पण पप्पांच्या वाढदिवसालाच आहे. हे सुख, हे आनंद सगळ्यांनाच कळणार नाही. जो मेहनत म्हणजे ज्याच्या घरी गुरं आहेत, मेहनत घेतो त्या लोक, त्यांनाच ह्याचं काय आनंद, हे बालणपण आणि हे गोष्टी मस्त वाटतात नाही? मेहनत किती आहे याच्या मागे. आता बघा राणीसाठी काय आणलं बाबा, पेंडा आणलाय. आता 4-5 दिवस तिची मजा आहे, तिला चांगला चांगलं खायला मिळणार आहे. पेंडा सोडून दुसऱ्या गोष्टी पण मिळणार आहेत घरी बनवलेल्या. आज खिचडी मिळाली, नंतर संध्याकाळी अजून काही वेगळं असेल नाही? भेटू आता नेक्स्ट संध्याकाळी, जेव्हा आमचा पाडा घरी आहे, पाणी सोनी घरी आहे आईची तेव्हा, नाही?
ही परत घे.
आला आपण घरात हा ना.
या.
चल.
आजपासून हा तुझा घर. चलो ये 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 ये, घरी ये, घरी ये, घरी ये. पाय सरतील त्याचे पहिल्यांदाच लादीवरती, लादीवर त्याचे पाय सरतील. टिकला मस्त आहे ना पप्पा, एकदम भारी. सोनी आली घरी आमच्या करण्यासाठी बिछाना.
आधी कमी जरा दावा आणतो तो तिकडनं. तिकडे दावा आहे.
हे बघा, ये इथे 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 बाबू, इथे ये, इथे ये. ए लागेल. बाबा बाहेर गेला.
हा तो हे लाव कटा.
सोनी अया हा बा सोनी बा
काय रे?
हे बा बघे.
काय? कोण? पाडा पाडी. कोणाला लगेच चालायला पण लागली.
मग सोनी चालाय लागली. मस्त आहे ना टिकला?
हो, काकाजी आली कधी?
टिकला बा
हो, टिकला पण आहे.
मग मस्त ना.
टिकला मस्त आहे टिकला. लांब लचक करून काली आलेली आहे.
<laughs>
<laughs> बालपण केलं दादा बाबा आपण बोललं ना काय आली ती.
बालन पण झाला आज आमच्या राणीचा.
बरोबर आहे. तुम्ही इथे बसला होता ना,
मला लागत नाही ना म्हणला.
राणीचा आमच्या बालन पण झाला.
ती व्यायली. आम्ही आलो ना वाढ ना, त्या मला वाटलं ही विनारच आहे.
हा हा
ही बोलतो नाही, म्हणलं चालेल असू दे. मग मी दोनाला बघायला गेलो, बोला नाही ही नाचता म्हणजे विनार.
हा
नाही इथे येऊन बसला होता बराच टाइम. तिथं शिवाजी आला तेव्हा गेला, तर फक्त ती व्यायली.
हा. शिवाजी कोणाला?
त्याला न्यायला होता,
हा.
ती व्यायली फक्त.
मस्त आहे ना या टिकलीवाली.
जा आतमध्ये जा, आतमध्ये जा.
<laughs> येडे आमची सोनी मस्त आहे. प्रेम करू तुला मी, प्रेम करू. ये इथे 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 ये, मी प्रेम करता, लाड करते तुझे, य लाड करतो.
तुला अशी सवय लावायची असते, मग ते एकदम शांत होऊन जातात.
पप्पा सांगतायत जर तुम्ही वासरांना गुरांना जर असं केलं ना मग ते शांत होतात. म्हणजे ते अजून तो घाबरतोय कारण पोरं इथे किंचाळतायत ना म्हणून. मस्त मस्त. काय होय तुला, काय होय? झोपतायस? झोपायचंय? प्यायलाय ना म्हणून त्याला झिंगी आले. झिंगी झिंगी. आज आमच्या घरीच राहणार आहे हा.
आमचा आमचा आमचा.
<laughs> चांगला आहे.
ओय. मग.
बाबा रे, किती जड आहे.
जड आहे.
मग आताचा वाटत नाही तो. आजचा वाटतच नाही तो.
वरनं आला समोरपासून आणि तिकडे.